कल्याण तालुक्यातील खडवली येथील भारतीय सैनिक विद्यालय येथे वार्षिक स्नेह संमेलनाचे रविवार दिनांक एकोणतीस बारा दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सौ राजेश्वरी शिंदे, अध्यक्ष शालेय समिती, श्री श्रीकांत शिंदे, उदयजी देशपांडे सर, पद्मश्री अवॉर्ड विजेते मल्लखांब, कुणाल सिंग पवार (जिंदाल फाउंडेशन), महेश भावसार मुख्याध्यापक भारतीय सैनिकी विद्यालय खडवली, रवींद्र तोरणे सर माजी मुख्याध्यापक भारतीय सैनिकी विद्यालय खडवली, तानाजी लोणे संपादक विकास पर्व न्यूज. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमार मंथन कोकणे, कुमार जय नारायण तिवारी, अनिता दिलीप कुमार कांबळे यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांचे पालक व शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. कुणी लंका.
Okay, then I will hand over mic to my colleague Kamble madam for prize distribution ceremony.
अतिथी देवो भव अशी आपली भारतीय संस्कृती आहे आणि आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करणे हे आपले कर्तव्य आहे. कारण स्वागत म्हणजे आपुलकीचा गंध, स्वागत म्हणजे जिव्हाळ्याचे बंध, स्वागत म्हणजे संस्काराचे लेणे आणि स्वागत म्हणजे मान सन्मान देणे. श्रद्धेचे आसन, स्नेहाची सुमने, आपल्या स्वागतासाठी झाली होती सर्वांची मने.
It's now time to acknowledge the hard work and achievement of our cadets. The prize distribution ceremony is the moment when we honor those who have excelled in academics, sports, and co-curricular activities throughout the year. I request our teacher, Mister Walun sir, to kindly come forward for prize distribution.
Thank you. पुनश्च उपस्थित मान्यवर, पालकवर्ग सर्वांचे आभार मानतो. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये विविध स्पर्धा, अकॅडमिक, त्याचबरोबर स्पोर्ट यामध्ये विद्यार्थ्यांनी बक्षीस मिळवलेले आहेत. वेळेअभावी त्यामधील थोडेच बक्षीस आपण या ठिकाणी घेत आहोत. बाकी सव्वीस जानेवारी या दिवशी सर्व विद्यार्थ्यांची बक्षिसं वितरित केली जाईल. सर्वप्रथम मी माननीय प्रमुख पाहुणे श्री उदयजी देशपांडे साहेब यांना विनंती करतो की आपण या विद्यार्थ्यांना पारितोषिकांचं वितरण करावं. प्रथम हर्षल उल्हास माळी, इयत्ता अकरावी शास्त्राचा विद्यार्थी, पंचायत समिती कल्याण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन यामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल या विद्यार्थ्याचं पारितोषिक. सदर विद्यार्थ्यांना सदर विद्यार्थ्यांना श्री मुंडे सर यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर पुढील विद्यार्थी यज्ञेश चंद्रकांत पाटील, पंचायत समिती कल्याण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन दोन हजार चोवीस पंचवीस. यानंतर ओम वसंत चोरमले, इयत्ता सातवीचा विद्यार्थी, पंचायत समिती कल्याण तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन प्रथम क्रमांक. यानंतर मंथन जालिंदर कोकणे, आवर अँकर, कालिदास हिंदी साहित्य मंडळामार्फत निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराज निबंध स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक. सदर विद्यार्थ्यांना श्री डी के शिंगोळे सर आणि डॉक्टर डी एम पाटील यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर मी माननीय कुणाल सिंग पवार सर आपणास विनंती करतो की पुढील पारितोषिक आपण वितरित करावेत. पुनर्व उज्ज्वल चौधरी, इयत्ता बारावी शास्त्राचा विद्यार्थी, सांगता स्पर्धेमध्ये वर्धा या ठिकाणी झालेल्या क्रीडा स्पर्धेमध्ये सदर विद्यार्थ्याची नवी दिल्ली या ठिकाणी राष्ट्रीय स्तरावरती निवड झालेली आहे. या विद्यार्थ्याला क्रीडा शिक्षक श्री पवार सर यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर जय गजानन भोये, महाराष्ट्र तायक्वांदो प्रथम क्रमांक, इयत्ता नववीचा विद्यार्थी, स्पोर्ट. त्यानंतर गोपाल इडप्पा पासलुपोलू, nine standard cadets, first in taekwondo.
त्यानंतर गणेश तानाजी मोरे, महाराष्ट्र स्टेट तायक्वांदो प्रथम क्रमांक. यानंतर शिवनिकेतन ट्रस्टचे विश्वस्त माननीय विक्रांती शिंदे सर यांना मी विनंती करतो की पुढील पारितोषिक आपल्या हस्ते वितरित करावेत. रामचंद्र अशोक परब, इयत्ता नववीचा विद्यार्थी, तायक्वांदो कॉम्पिटिशनमध्ये प्रथम क्रमांक. यानंतर निशांत नितीन मारकर, इयत्ता नववीचा विद्यार्थी, तायक्वांदोमध्ये प्रथम क्रमांक. सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन क्रीडा शिक्षक श्री यशस पवार सर यांनी केलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवायच्यात पवार सरांच्यासाठी. त्यानंतर आयुष संदीप.